नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. कांद्याची पात टाकून आज आपल्याला चंपाष्टमी स्पेशल वांग्याचं भरीत तयार करायचं आहे. बनवण्यासाठी एकदम सोपं आहे, एकदम झटकीपट आपले हे वांग्याचं भरीत तयार होतं. बनवण्यासाठी जेवढं सोपं आहे चवीला देखील तेवढंच भन्नाट लागतं. ज्यांना वांगे आवडत नाहीत किंवा वांग्याचं भरीत आवडत नाही ते देखील आवडीने खातील एवढं चविष्ट आपलं हे वांग्याचं भरीत तयार होतं. वांग्याचं हे भरीत तयार करण्यासाठी आपण चार ते पाच वांगे घेतलेले आहेत. वांगे आपण या ठिकाणी मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. वांगे एकदम मोठे किंवा निब्बर घ्यायचे नाहीत आपल्याला, एकदम कवळे असलेले वांगे देखील आपल्याला या ठिकाणी वापरायचे नाही आहेत. वांगे जर खूपच कवळे असतील तर भरीत कडसर लागू शकतं आणि वांगे जर खूप निब्बर असतील तर त्यातील जे बी आहे ते कचकच लागू शकतं. त्यामुळे आपल्याला मध्यम आकाराचे या ठिकाणी वांगे घ्यायचे आहेत. वांगे मी छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी वांग्याचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. वांग्याचे देठ मी या ठिकाणी काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला वांग्याला कट मारून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपण ज्या वेळेला वांगे भाजतो त्यावेळेला वांगे आपले फुटणार नाहीत, त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला वांग्याला कट मारून घ्यायचे आहेत. कट मारून घेतल्यामुळे वांगे किडके आहेत की नाही हे देखील आपल्या लक्षात येतं. त्यासाठी आपण या ठिकाणी वांग्याला अशा पद्धतीने चाकूने चार ते पाच कट मारून घेतलेले आहेत. बाकीच्या वांग्याचे देखील मी या ठिकाणी देठ काढून घेतलेले आहेत आणि त्याला आपण चाकूने अशा पद्धतीने कट मारून घेतलेले आहेत. वांगे भाजण्याच्या अगोदर आपल्याला वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले जे वांगे आहेत ते करपणार नाहीत आणि छान असे भाजले जातील. वांगे आपल्याला डायरेक्ट गॅसवरती न भाजता कढईमध्ये आपल्याला हे वांगे वाफवून घ्यायचे आहेत. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी वांगे टाकून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण चमच्याने याला हलवत थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. सात ते आठ मिनिट आपल्याला हे वांगे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही. गरज वाटली तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा तेल टाकू शकता. आपले जे वांगे आहेत ते वाफत आहेत तोपर्यंत आपल्याला वांग्याच्या भाजीसाठी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एक कांद्याची पात मी या ठिकाणी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि बारीक अशी कट करून घेतलेली आहे. दोन मीडियम साईजचे कांदे आपण या ठिकाणी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. चार ते पाच आपण या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील मिरची आणि लसण ठेसून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी मिक्सरमध्येच हे बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि लसण टाकून घेतलेलं आहे. आता मिक्सरला आपण हे जाडसर असं फिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण भाजीसाठी हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. वांगी आपल्याला सात ते आठ मिनिट छान असे वाफवून घ्यायचे. मध्ये मध्ये झाकण उघडून आपल्याला याची बाजू बदलून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूने वांगे आपले छान असे भाजले जातील. दोनदा ते तीनदा मी या ठिकाणी झाकण उघडून वांग्याची बाजू बदलून घेतलेली आहे. आठ मिनिट झालेले आहेत. आपले जे वांगे आहेत ते छान असे वाफलेले आहेत. वांग्याचा रंग बघू शकता तुम्ही, वांगे पूर्णपणे छान असे भाजलेले आहेत. वांगे छान मऊ झालेले आहेत. वांगे दाबल्यानंतर सहजरित्या हे वांगे दबत आहेत, म्हणजेच आपले जे वांगे आहेत ते एकदम छान असे भाजलेले आहेत. आता वांगे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. वांग्याला आपल्याला हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वांग्यावरील जी साल आहे ती साल काढायची आहे.
अशा पद्धतीने आपण वांग्याची साल काढून घेतलेली आहे. सर्व वांग्याची आपण या ठिकाणी साल काढून घेतलेली आहे. साल पचण्यासाठी जड असते, त्यामुळे आपल्याला वांग्यावरील जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. चमच्याने आपण हे वांगे चुरून घेतलेले आहेत. यामध्ये काही किडे असतील ते देखील आपण चेक करून घेतलेले आहे. आता आपल्याला लगेचच भरीत तयार करून घ्यायचं आहे. सेम कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत अर्धा चमचा. जिरेही आपले छान तडतडलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईपर्यंत आपल्याला कांदा छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो कमी केल्यामुळे आपल्या वांग्याच्या भरताला छान चव येते. त्याचबरोबर भरीत खाताना कांदा कचकच देखील लागणार नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी कांद्याचा जो कच्चेपणा आहे ते कमी होईपर्यंत हे कांदा छान तेलावरती परतून घेतलेला आहे. आपला जो कांदा आहे तो छान मऊ झालेला आहे. याचा रंग देखील आता हलकासा बदललेला आहे. बारीक चिरून घेतलेली जी कांद्याची पात आहे ती कांद्याची पात आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. कांद्याची पात छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्या कांद्याच्या पातीला पाणी सुटणार नाही आणि आपले जे भरीत आहे ते ओलसर होणार नाही. दोन ते तीन मिनिट आपल्याला कांद्यासोबत ही कांद्याची पात छान अशी परतून घ्यायची आहे. आपली जी कांद्याची पात आहे ती देखील छान मऊ झालेली आहे. अजिबात कांद्याच्या पातीला पाणी सुटलेलं नाहीये. मस्त असं आपण कांद्यासोबत त्याला परतून घेतलेलं आहे. छान कोरडी आणि सुकी झालेली आहे. आता कांदा मी एका बाजूला केलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला मिक्सरला बारीक करून घेतलेली हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि तेलावरती आपल्याला जरा वेळेला परतून घ्यायचं आहे. तेलावरती मी याला जरा वेळ परतून घेतलेला आहे. कांद्यासोबत आपल्याला परत हे वाटण मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपले जे वाटण आहे ते देखील छान आपण तेलावरती परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. वांग्याचं भरीत पचण्यासाठी जड असतं, त्यामुळे आपण यामध्ये हिंगाचा देखील वापर केलेला आहे. हिंग टाकल्यामुळे वांग्याचं जे भरीत आहे पचण्यासाठी सोपं जातं. त्यासाठी आपण यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मॅश करून घेतलेले वांगे टाकून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरीत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वांगे शिजलेले आहेत, कांद्याची पात आणि कांदा आपण छान परतून घेतलेला आहे. त्यामुळे आता आपल्याला याला शिजवायची किंवा वाफवण्याची अजिबात गरज नाही आहे. दोन ते तीन मिनिट आपण याला छान असं गरम करून घेतलेलं आहे. आपले जे वांग्याचं भरीत आहे ते एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, याला अजिबात पाणी सुटलेलं नाही किंवा एकदम चिकट देखील झालेलं नाही आहे. छान सुटसुटीत मोकळं असं आपलं हे वांग्याचं आणि कांद्याच्या पातीचं भरीत तयार झालेलं आहे. तर नैवेद्यासाठी बाजरीचे रोडगे आणि वांग्याचं हे भरीत तयार केलं जातं. तर अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या आकाराचे हे बाजरीचे रोडगे तयार करून घेतलेले आहेत. सोबतच आपण मस्त असं चविष्ट, खमंग आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत देखील तयार केलेलं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.